सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील निमगावात वावडी महोत्सव. कष्टकरी आणि शेतकऱ्यांचा मर्दानी खेळ म्हणून वावडी महोत्सवाची ओळख.
नमस्कार, मी अभिनेत्री माधुरी पवार. लवकरच म्हणजे 11 ऑगस्टला तुम्हा सगळ्यांना भेटायला येते मी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मगराचे निमगाव या ठिकाणी मर्दानी आणि मैदानी असा वावडी महोत्सव होणार आहे, तसेच हिरकणी महोत्सव होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक आहे वावडी महोत्सव संयोजन समिती. या सगळ्यांची मी आभारी आहे. Thank you so much मला बोलवल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका मित्र हलगी सम्राट योगेश रेणके. मी येतोय मगराचे निमगावला वावडी व हिरकणी महोत्सवसाठी. मी येतोय, तुम्हीही या. धन्यवाद.
हा वावडी महोत्सव आमच्या निमगाव गावचा एक वैभव आहे, आमच्या निमगाव गावची एक ऊर्जा आहे, आमच्या निमगाव गावचा एक ध्यास आहे.
की ग्रामीण भागातले आपले पारंपरिक उत्सव, खेळ आजपर्यंत निमगाव गावाने नेहमीच जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
मी येतोय मगराचे निमगाव येथे रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी हिरकणी महोत्सवसाठी. उत्सव नारीचा खेळ खेळू पैठणीचा अर्थात वासू भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळणार आहे सोन्याची नथ, चांदीचं पैंजण आणि पैठणी. या जिंका आणि खेळा होम मिनिस्टर.
निमगाव वावडी महोत्सव संयोजन समिती आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. 100 वर्षाची एवढी जुनी परंपरा एवढ्या सुंदर प्रकारे त्यांनी कायम राखलेली आहे. जे म्हणतात की अधूनमधून वावड्या उठतात, राजकीय वावड्या आणि इतर वावड्या, त्याचा संबंध या वावडीशी आहे मला इकडे आल्यावर कळलं. पण खरोखर हे अवघड काम आहे. ज्या ज्या कलाकारांनी याच्यात भाग घेतला त्यांना माझा मनापासून सलाम. लय अवघड जॉब आहे हा.